नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले तालुक्यातील हेरले गावच्या कन्या असलेल्या आणि सध्या करवीर तालुक्यातील बुहेवाडी इथल्या भैरवनाथ माध्यमिक विद्यालयामध्ये विज्ञान शिक्षक म्हणून उत्कृष्ट काम करणाऱ्या सौ वैशाली महावीर आमन्नावर परमाज यांना आविष्कार फाउंडेशन इंडियाचा उत्कृष्ट विज्ञान शिक्षक म्हणून राज्यस्तरीय पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. 28 फेब्रुवारी हा दिवस देशभर विज्ञान दिन म्हणून साजरा करण्यात आला होता. विज्ञान दिनाचे औचित्य साधून विज्ञान विषयात काम करणाऱ्या शिक्षकांना उत्कृष्ट विज्ञान शिक्षक म्हणून गौरवण्यात आले होते. हा पुरस्कार वितरण सोहळा प्राध्यापक डॉक्टर सुरेंद्र हेरकर, किसनराव कुराडे, रंगराव सूर्यवंशी आणि आविष्कार फाउंडेशनचे अध्यक्ष संजय पवार यांच्या उपस्थितीत झाला. वैशाली आमन्नावर या सामाजिक कार्यकर्ते विशाल परमाज यांच्या भगिनी असून हेरले पंचक्रोशीतून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होतोय.